मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमालाबाद या विद्यालयामध्ये दिनांक पंधरा जून रोजी शाळेच्या प्रथम दिनी मविप्र संचालक रमेश पिंगळे व मान्यवर यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. इयत्ता पाचवी ते आठवीच्या प्रत्येकी पाच विद्यार्थ्यांना सर्व शिक्षा अभियानांतर्गत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर शालेय सदस्य पंढरीनाथ पिंगळे, सुभाष दराडे, प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख प्राध्यापक उज्ज्वला देशमुख, ग्रामस्थ उपस्थित होते. संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांच्या गीतमंचातर्फे पाटीनं पुस्तक घेऊ द्या किर आणि मला बी शाळेला येऊ द्या किर हे गीत सादर केलं. प्रमुख पाहुण्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. प्राचार्य संजय डेरले यांनी यावेळी प्रास्ताविकात शालेय विद्यार्थ्यांचं स्वागत तसंच अभिनंदन केलं. इयत्ता पाचवीच्या नवोदित विद्यार्थ्यांचं ज्येष्ठ शिक्षक वृंद व वर्ग शिक्षक यांनी औक्षण केलं. या कार्यक्रमाचं सूत्र संचलन ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार व वैशाली देवरे यांनी केलं. कार्यक्रमाला प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख प्राध्यापक उज्ज्वला देशमुख, ग्रंथपाल सुभाष कोल्हे, प्राध्यापक, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Star twenty four fast news साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.